नेहमी तीच तीच भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल तर मग ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. चवीला अप्रतिम आहे आणि बनवायला सोपी आहे. उपवास सोडायला करा, पाहुणे मंडळी घरी आलेले असेल त्यांच्यासाठी करा किंवा भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल तेव्हा करा. अतिशय खुसखुशीत आणि खमंग आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण नॉर्मल चपातीसाठी वापरतो हे ते पीठ नाही, तर गहू जाडसर असा दळून घ्यायचा आहे. जसा इडलीचा रवा असतो ना त्यानुसार दळायचा आहे किंवा जाडसर रवा असतो त्याप्रमाणे, कारण ह्या बट्टीमध्ये आपण अजिबात रव्याचा वापर करणार नाही, म्हणून गहू असे जाडसर दळून घ्यायचे आहे. तर 6 ते 7 लोकांना पुरतील एवढ्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला आज बट्टीची रेसिपी दाखवत आहे. पहा, पीठ असं जाडच घ्यायचं आहे, असं छान खरखरीत हे पीठ आहे जाड. आता यामध्ये काही साहित्य घालायचं आहे, त्यामध्ये हळद टाकू, तर अर्धा चमचा हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. साधारण 1 चमचा मीठ टाकलं आणि 1 चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा असाच न टाकता थोडासा असा हातावरती क्रश करून टाका, म्हणजे ओव्याची चव बट्टीमध्ये छान येते. त्यानंतर घ्यायचा आहे अगदी चिमूटभर हिंग. त्यानंतर घेतलेला आहे पाव टीस्पून बेकिंग सोडा, म्हणजेच खाण्याचा सोडा, अगदी थोडाच घालायचा आहे. पहा, हातावरती सुद्धा घेऊन दाखवते, पाव चमचालाही कमी बेकिंग सोडा आहे. एवढं हे साहित्य टाकलं, सगळं हे मिक्स करायचं आहे पिठामध्ये अशा प्रकारे. आता सगळं हे जे कोरडं साहित्य होतं संपूर्ण आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर तेल घ्यायचं आहे. साधारण पळीने सांगायचं झालं तर 2 पळ्या तेल आहे. तेल टाकलं, तेल नॉर्मलच टाकायचं आहे, गरम वगैरे करायची काही गरज नाही. तर आता यामध्ये टाकायचं आहे 2 चमचे दही. दह्यामुळेच बट्टी ही दीर्घकाळासाठी मऊ राहते आणि चवीला सुद्धा छान लागते. असं फेटून घेतलेलं आहे दही. तर हे दही खूप असं आंबट नाही, साधारणच दही आहे. 2 चमचे दही टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. दह्यामुळे बट्टी ही जास्त वेळासाठी छान अशी मऊ राहते आणि चवीला सुद्धा मस्त लागते. म्हणून जेव्हाही तुम्ही बट्टी कराल ना अशा प्रकारची, त्यामध्ये नक्कीच दह्याचा वापर करा. पहा, या ठिकाणी दही आणि तेल अशा प्रकारे व्यवस्थित पिठाच्या कण्या कण्याला लावून घ्यायचं आहे. म्हणून दोघी हाताच्या मदतीने असं चोळून घेतलं का छान असं हे लागतं. अशा प्रकारे बट्टी तुम्ही एक वेळेस नक्कीच करून पहा. एकदा कराल नाही बट्टी, नेहमीच बनवून खाल अशी बट्टी. चवीला अप्रतिम लागते, बनवायला सोपी आहे आणि अगदी झटपट ही बट्टी होत असते. पहा, पिठाचा रंगही बदललेला आहे. संपूर्ण अशा प्रकारे हे तेल लावून झालेलं आहे. त्यानंतर पाणी घ्यायचं आहे आणि हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. पाणी टाकताना असं थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही. तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून हे कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तर पीठ हे मळत असताना खूप असं घट्टसर सुद्धा मळायचं नाही आणि जास्त सैलसर सुद्धा नाही.
जशी आपण चपातीसाठी कणिक मळतो ना त्या पद्धतीनेच हे पीठ मळून घ्यायचं आहे. पहा, पीठ आपण जाड घेतलेलं आहे, थोडंसं मऊ मळायचं आहे आणि मळल्यानंतर 10 मिनिटासाठी असंच राहू द्यायचं आहे. म्हणजे ज्या कण्या असतात ना त्या फुलतात. तर 10 मिनिटं झालेले आहे. त्यानंतर बट्टी करायची आहे. वाटीत थोडंसं तेल होतं, हाताला अगदी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर असा उंडा काढायचा आहे. पहा, असा हा मोठाच उंडा घेतलेला आहे आणि असा लांब रोल करायचा आहे या प्रकारे. त्यानंतर चाळण घ्यायची आहे किंवा स्टीमरमध्ये स्टीमरची ही प्लेट घ्यायची आहे. पातेल्यावर तुम्ही चाळणसुद्धा घेऊ शकता स्टीलची. जे टोक आहे थोडं चपटं करून घ्यायचं आहे आणि अशाच प्रकारे इतर सुद्धा उंडे आपल्याला करायचे आहे. तर एवढ्या पिठाचे हे 3 उंडे केलेले आहे. तिघं उंडे अशा प्रकारे हे ठेवून घेते. आतमध्ये थोडीशी जागा असायला हवी, म्हणजे वाफ बाहेर निघते. पाणीसुद्धा उकळण्यासाठी ठेवून घेतलेलं होतं गॅसवरती. स्टीमरमध्ये ही प्लेट ठेवते, वरतून झाकण ठेवायचं आहे आणि छान असं 15 मिनिटासाठी ही शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. मोठ्या फ्लेमवरती 15 मिनिटं शिजवून घेतलं. 15 मिनिटानंतर तुम्हाला झाकण काढून दाखवते बट्टी शिजलेली आहे का हे चेक करण्यासाठी यामध्ये सुरी टोचून पाहायची. पहा, थोडीसुद्धा सुरीलाही चिटकत नाही, म्हणजे बट्टी ही शिजलेली आहे. त्यानंतर पूर्णपणे ही गार होऊ द्यायची आहे बट्टी आणि गार झाल्यानंतर ही अशा प्रकारे कट करायची आहे. तर या ठिकाणी एक बट्टी घेतलेली आहे मोठी आणि तिला कट करते. पहा, आतपर्यंत मस्त अशी ही शिजलेली आहे बट्टी. पहा, बट्टीची साईजही तुम्ही पाहू शकता. अशा ह्या साईजच्या बट्ट्या कट केलेल्या आहे मी. जास्त जाडही करायच्या नाही. बट्ट्या कट करत असताना तेलसुद्धा तापायला ठेवलेलं होतं. आता ह्या ज्या बट्ट्या आहे मी तुम्हाला तळून दाखवते. गरम तापलेल्या तेलामध्ये अशा प्रकारे ह्या बट्ट्या सोडायच्या आहे. तेल असं धूर निघेपर्यंत खूप असं कडकडीतही तापलेलं नसावं. ज्या साईजची कढई घेतली असेल त्यानुसार बट्ट्या सोडायच्या आहे आणि बट्ट्यांना असा मस्त रंग येऊ द्यायचा आहे. मीडियम ते मोठ्या गॅसवरती आपल्याला ह्या बट्ट्या तळायच्या आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवली तर बट्ट्या ह्या तेलकट होतात आणि कडकही होतात. पहा, बट्ट्यांना मस्त छान असा रंग आलेला आहे. बट्ट्या ह्या तळून झालेल्या आहे. त्यानंतर तेलाच्या आतून काढून घ्यायचे आहे. अजिबात ह्या बट्ट्या तेलकट होत नाही, तुम्हाला कुठेही तेल दिसणार नाही. तेलात किंवा तुपात सुद्धा तुम्ही ह्या बट्ट्या तळू शकता. आता तुम्ही नवीन शिकाऊ असाल तर अशा प्रकारे झाऱ्यावरती बट्ट्या घ्या आणि मग तेलामध्ये सोडा. अशा तळल्यामुळे काय होतं ना, हातावरती तेल वगैरे उडण्याची सुद्धा शक्यता नसते. अशाच प्रकारे आपल्याला जेवढ्याही प्रमाणामध्ये बट्ट्या तळायच्या आहे त्यानुसार आपण बट्ट्या तळून घेऊ.
तर पहा मैत्रिणींनो, या ठिकाणी बट्ट्या तळत असताना आपल्याला अशा प्रकारे उलट पालट करून बट्ट्या तळायच्या आहे. जोपर्यंत असा बट्टीला छान रंग येत नाही तोपर्यंत अधूनमधून अशा प्रकारे पलटवायचे आहे आणि छान रंगावरती आली बट्टी का मग तेलाच्या आतून काढायची आहे ह्या प्रकारे. आणि बट्टी तेलाच्या आतून काढताना असं पूर्णपणे तेल हे निथळून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्राचं तेल काही बट्टीवरती राहत नाही. पहा, अशाच प्रकारे जेवढ्याही प्रमाणामध्ये बट्ट्या तळायच्या आहे तेवढ्या बट्ट्या मी तळून घेते. पहा काय मस्त रंग दिसत आहे बट्ट्यांना, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा ह्या बट्ट्या होत असतात. पहा, जवळून सुद्धा मी तुम्हाला दाखवते, अजिबात ही बट्टी तेलकट होत नाही. तर मंडळी, आता ही बट्टी झालेली आहे. तर ही महाराष्ट्र खानदेश भागामध्ये ही बट्टी कशा प्रकारे खाल्ली जाते ते मी तुम्हाला दाखवते. तर या बट्टीसोबत केली जाते वांग्याची किंवा अशा प्रकारे गंगाफळाची भाजी. यालाच काही भागामध्ये लाल भोपळा किंवा तांबडा भोपळा सुद्धा म्हटलं जाते. तर या ठिकाणी मी हे गंगाफळ घेतलेलं आहे अर्धा किलो. गंगाफळ स्वच्छ धुवून अशा प्रकारे फोडी करून घेतलेले आहे. आता भाजी करू. गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचं आहे. आपल्या आवश्यकतेप्रमाणे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकले. जिरे थोडे तडतडल्यानंतर 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा हे ठेचून घेतलेला आहे, ते टाकायचं आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतर अगदी चिमूटभर हिंग घाला, मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, असा लसूण भाजून झालेला आहे, म्हणजे थोडासा लालसर रंगावरती आलेला आहे. त्यानंतर आपल्या चवीनुसार लाल मिरची पावडर टाका किंवा हिरवी मिरचीची करत असाल तर मिरचीसुद्धा तुम्ही चिरून किंवा ठेचून घेऊ शकता. 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि चिमूटभर हळद टाकलेली आहे. सगळं हे मिक्स करून घेते. लगेच कोरडे मसाले जळू नये म्हणून त्यामध्ये थोड्याशा गंगाफळाच्या फोडी टाकायच्या आहे आणि मिक्स केल्यानंतर सगळे मसाले व्यवस्थित भाजले गेल्यानंतर त्यामध्ये राहिलेले गंगाफळ टाकायचं आहे, म्हणजेच फोडी. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आहे आणि कमी ते मीडियम गॅसवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवते आणि साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी राहू देते. अधूनमधून 1 ते 2 वेळेस भाजी ही परतून घेतलेली होती. पहा, अशी ही भाजी शिजलेली आहे. त्यानंतर ही भाजी अशी थोडी ठेचून घ्यायची, म्हणजे छान एकजीव होते आणि चवीला सुद्धा ही भाजी छान लागते. अशा प्रकारे मी मॅचर घेते आणि भाजी ठेचून घेते.
ही भाजी वरणपोळीसोबत किंवा अशी नुसती डब्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता आणि वरणबट्टीसोबत तर चवीला अप्रतिम लागते. गॅसची फ्लेम आता कमी आहे. कमी गॅसवरती साधारण 1 मिनिटासाठी परतून घेऊ. परतून आपल्या आवश्यकतेप्रमाणे थोडीशी मूठभर कोथिंबीर टाकायची आहे आणि भाजी मिक्स करून घ्यायची आहे. पहा मैत्रिणींनो, आता ही भाजी खाण्यासाठी अगदी योग्य झालेली आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि झटपट चविष्ट अशी ही गंगाफळाची भाजी. आता ह्या बट्टीचं जेवण कशा प्रकारे केलं जाते मी ते तुम्हाला दाखवते. पहा, ताटामध्ये बट्टी ठेवली, त्यासोबतच केलेली गंगाफळाची भाजीसुद्धा ठेवलेली आहे, सोबतच कढीसुद्धा असते आणि वरण असते. तर वरण हे साधं असतं आणि वरण भात असतो. वरण भातावरती वरण टाकलं, त्यावरती थोडंसं तूपसुद्धा टाकायचं आहे साजूक. अशा प्रकारे हे जेवण महाराष्ट्र खानदेश भागातील अगदी प्रसिद्ध आहे. उपवास सोडण्याच्या दिवशी लग्न पंक्तींमध्ये किंवा कुठलाही कार्यक्रम असला, भंडारा वगैरे, तर अशा प्रकारे बट्टी ही बनवली जाते. पहा, आपण बनवलेली बट्टी किती मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे. अगदी लगेचच ही चुरली जाते. तर बट्टी ही कशी खाल्ली जाते, तर महाराष्ट्र खानदेश भागामध्ये अशा प्रकारे बट्टी चुरून त्यामध्ये वरण टाकून आणि मग खाल्लं जाते. तुम्ही अशी बट्टी ही चुरून सुद्धा खाऊ शकता किंवा अशी गरम गरम तर नुसतीच खायला ही बट्टी अतिशय चविष्ट लागते किंवा अशा प्रकारे तोडून वरणामध्ये बुडवून सुद्धा खाऊ शकता.